मंडळी, या बा आता मी वरणाची डाळ शिजती. आता मी कुमथीर चिरीते. कुमथीर चिरल्यावर दोन मिरच्या चिरणार, मग फोडणी देणार, ती डाळ खाली उतरून घेणार, मग ते वरण होणार. दोन मिरच्या घालणार त्याला, म्हणजे चव येणार. बघा अशा प्रकारे लसूण सोललाय, कढीपत्ता आणलाय. आता वरण करायचं आहे. वरणाची भाजी आज पाहते. बघा डाळ शिजली वाटतं, शिजली शिजली. आता ती खाली उतरून घेणार. मस्त म्यानावाणी झाली रे. बघा डाळ शिजली. आता मला होऊ दे. मी आज पंधरा मिनटं डाळ चुलीवर शिजून घेतली. आता खाली उतरून घेणार, मग त्याच्यात तेल टाकणार, फोडणी देणार. बघा मग आता तेल टाकणार, फोडणी देणार. बघा डाळ म्यानावानी चांगली डाळ शिजून द्यायची, म्हणजे वरण चवाला लागत. या बा आता ही डाळ किती शिजली बघा. हिचा गाळच झाला डायरेक्ट, म्हणजे खायला चवी लागत जास्त. आता तेल टाकणार, मग जि लसूण जिरे टाकणार, फोडणी देणार त्याला. आपल्याला वाटून तेवढं तेल टाकायचं आपल्या माणसाच्या अंदाजीनुसार. बघा आता लसूण टाकणार, मग मिरची टाकणार. लसूण घ्या फोडणीला. हा पहिल्यांदा लसूणच वापरायचा, मग मिरची वापरायची, मग जिरे, मग हळद. चवाला लागत कालवण. फोडणी दिली तर खाली उमटून डाळ घेतली शिजून तर. बघा कालवण आता मी घेतली. आता दोन मिरच्या कापेली फोडणीला टाकू राहिले पा. आता हळद टाकणार. बघा आता हळद टाकणार. हळद टाकल्यावर कढीपत्ता टाकणार. कढीपत्ता धुवून घेते ना बाबा गाणी गुणीचा. व्यवस्थित कढीपत्ता धुवून घ्यायचा. आता अशी भाजी करा. त्याला हळद टाकायची म्हणजे मग कलर राहतो चांगला. हा बा कोणती आता बघा भाजी खाऊन कशी एकच नंबर डाळ होणार आहे. मुगाच्या डाळीचं वरण आहे. तडका असा तडका द्यायचा मग करायचं, म्हणजे व्यवस्थित होतं खायला पण चव बाजू लागत. मीठ थोडं कमी वापरायचं म्हणजे डाळ चवाला जास्त चांगली लागते. डाळीला लय मीठ नाही, थोडीशी आळणी असल्यावर डाळ चवदार होती. आपल्या माणसाच्या निसार करायची. बघा तडका कसा झाला. हे असं आपलं कालवण राहतं बघा बाहेर. आपला या गावरान तडका आहे, गावरान. किती खावा या असं कालवण. तुम्ही किती काय घातलं तरी अशी चव येत नसेल त्याला. चुलीवरचं ते चुलीवरचंच राहतं, खायला चवदार लागतं, जीवनसत्व भेटतं माणसाला त्याच्यातून, चांगलं राहतं, जीवनसत्व भेटतं. आता आपल्याला काय सरपणाला तोटा नाही, त्याच्यामुळे आपण चुलीवरचंच खातो. त्यांना काची सरपण सुरपण बाद झालं. थोडंसं आळणीच भाजी करायची. या भाजीला काय लय मीठ नाही चालत. आळणी भाजी थोडी चवाला चांगली लागते. याला दोनच मिरच्या घालेल राहत्या ना आपण. मिनटं मी शिजून दिली या बा. आता कशी उकळी आली बघा.
कोण आणल्या होत्या रे?
अशी उकळी येऊन द्यायची गादगादा. पाच दहा मिनटं चुलीवर ठेवली होती.
बावल्या कोण आणल्या होत्या?
आता बाई कशी उकळी आली रपारप.
कोणीच सांगा ना, बाल्या चालता मला वाटलं. गुडीने.
बाय करून खा तुम्ही पण. मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आता.
बाल्या चाल.